सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील जयंती समारंभ समिती व प्रताप क्रीडा मंडळ akluj यांच्या वतीनं आयोजित केलेल्या राज्यस्तरीय लावणी स्पर्धेत यावर्षी अतिशय चुरशीची लावणी स्पर्धा झाल्याने प्रथम आणि द्वितीय क्रमांक विभागून देण्यात आले. तर लावणी स्पर्धेतील उत्कृष्ट कलाकारांना देखील सन्मानित करण्यात आलं. दोन दिवस चाललेल्या या स्पर्धेत यावर्षी राज्यातील दहा कला केंद्रांचा सहभाग होता. तर राज्यभरातील लावणी रसिकांनी या लावणी स्पर्धेसाठी हजेरी लावली होती. आमदार दिलीप सपल यांच्या हस्ते तर जयसिंह उर्फ बाळदादा मोहिते पाटील, स्वरूपाराणी मोहिते पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते लावणी स्पर्धेतील विजेत्यांचा रोख पारितोषिक व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. न्यू अंबिका लोकनाट्य सांस्कृतिक कला केंद्र यवत चौफुल्याच्या प्रीती परळीकर यांना उत्कृष्ट आदासाठी, तर उत्कृष्ट मुजरा प्रीती परळीकर व पार्टी न्यू अंबिका कला केंद्र यवत, उत्कृष्ट ढोलकीपट्टू म्हणून मोडनिंबच्या अनिता परभणीकर नटरंग कला केंद्रातील अर्जुन शिंदे यांना, उत्कृष्ट पार्श्वगायिका म्हणून अर्चना वालवणकर पिंजरा सांस्कृतिक कला केंद्र वाईच्या पार्टीतील कल्याणी गायकवाड यांना, उत्कृष्ट पेटीवादक म्हणून मोडनिंबच्या नटरंग कला केंद्रातील माया खामगावकर पार्टीतील विकी जावळ यांना, तर उत्कृष्ट तबलावादक म्हणून मोडनिंबच्याच नटरंग कला केंद्रातील निलेश डावळे यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. तर चतुर्थ क्रमांक नटरंग सांस्कृतिक कला केंद्र मोडनिंबच्या सुनीता श्यामल स्नेहा लखनगावकर यांना, तृतीय क्रमांक न्यू अंबिका सांस्कृतिक कला केंद्र चौफुलेच्या प्रीती परभणीकर यांना, द्वितीय क्रमांक विभागून अनिता परभणीकर नटरंग कला केंद्र मोडनिंब व शीतल पूजा भूमकर पार्टी सनसवाडी, तर तर प्रथम क्रमांक अर्चना वालवलकर पिंजरा सांस्कृतिक कला केंद्र वेले, कालिका लोकनाट्य कला केंद्र चोमकळी व न्यू अंबिका सांस्कृतिक कला केंद्र चौफुला यांनी पटकावला. या विजेत्यांना अनुक्रमे तीन लाख रुपये, दोन लाख रुपये, एक लाख रुपये व पन्नास हजार रुपये रोख रक्कम व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.
जावळे. वानवाडकर, पिंजरा सांस्कृतिक कला केंद्र, वेळे, तालुका वाई, जिल्हा सातारा. अर्जुन शिंदे, अनिता परभणीकर, नटरंग सांस्कृतिक कला केंद्र, मोडनिंब.
पार्श्वगायिका कल्याणी गायकवाड हिचा स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात येत आहे. उत्कृष्ट मुजरा प्रीती परळीकर, न्यू अंबिका लोकनाट्य सांस्कृतिक कला केंद्र, यवत चौफुला, जिल्हा पुणे. प्रीती परळीकर. उत्कृष्ट आदा प्रीती परळीकर, न्यू अंबिका लोकनाट्य सांस्कृतिक कला केंद्र, यवत चौफुला.
थांबा थांबा एक मिनिट, थांबा थांबा एक मिनिट. झालं का? ढोलकी वाजव हा.
उत्कृष्ट आदा आणि उत्कृष्ट मुजरा
दे किती
प्रीती परळीकर.
ती द्यायचं रे, शिल्ड द्यायचं. हा, ती द्यायचं.
अमर अमर.
अरे त्याला द्यायचं.
उत्कृष्ट ढोलकीपटू अर्जुन शिंदे यांचा सन्मान आमदार महोदयांच्या शुभहस्ते या ठिकाणी होत आहे. चतुर्थ क्रमांक रुपये पन्नास हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह सुनीता श्यामल स्नेहा लखनगावकर, नटरंग सांस्कृतिक कला केंद्र, मोडणे. चतुर्थ क्रमांक सुनीता श्यामल स्नेहा लखनगावकर,
ते आता ते सर आहे ना,
नटरंग सांस्कृतिक कला केंद्र, मोडणे.
त्याला नाही मिळाला, त्याला आता कोण
मध्ये घे मध्ये अमर. मॅडम या मॅडम. मागचा पोट फोटो आला पाहिजे.
तृतीय क्रमांक
थांबा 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 थांबा.
तृतीय क्रमांक एक लाख रुपये रोख, पार्टीचं नाव आहे प्रीती परळीकर, न्यू अंबिका लोकनाट्य सांस्कृतिक कला केंद्र, यवत चौफुला.
इथे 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 मामाच्या मागे ये ना.
तृतीय क्रमांक टी परळीकर,
साहेबाचा फोटो
अरे जा रे शंकरला.
न्यू अंबिका लोकनाट्य कला केंद्र
येत नाही म्हणतोय मला.
जात नाही, येत नाही रे.
यवत चौफुला.
नाही येत, खाली बस.
अमर मागे, अमर मागे, त्याला आडवं येते. जरा पलीकडे ते खुर्ची बस वाटतं ते. ए अमर,
कलाकारांना विनंती की कृपया आपण लवकरात लवकर यावं.
हे ना होते हे जा. त्या बायका पोरीमुळे वाटायला झाला. एकच लावणी पडली, एकच गाणं पडलं. कालच आपण म्हणतो गाणं पडलं बरं का. तिनं ओढलं एकटीनं ते गाणं पडलं.
एक जण एक जण इकडे ना मॅडम, इकडे इकडे, दाराच्या इकडे, दाराच्या इकडे. अरे काय सर बाहेर.
स्मृतिचिन्ह. पार्टीचं नाव आहे शीतल पूजा भूमकर, जय अंबिका सांस्कृतिक कला केंद्र सनसवाडी. शीतल पूजा भूमकर, जय अंबिका सांस्कृतिक कला केंद्र सनसवाडी. दुसरी पार्टी अनिता परभणीकर, नटरंग सांस्कृतिक कला केंद्र मोडणे. रक्कम रुपये दोन लाख. अनिता परभणीकर, नटरंग सांस्कृतिक कला केंद्र मोडणे. धन्यवाद.
मिलिंद.
प्रथम क्रमांक ग्रुप पार्टी न्यू अंबिका सांस्कृतिक कला केंद्र चौफुला यवत.
मी नाही नंबरातल्या पार्टी.
अंतिम निकालाचं सस्पेन्स थोडासा आहे, आपल्याला ऐकायला आनंद वाटेल.
वानवडकर, पिंजरा सांस्कृतिक कला केंद्र वेळे. पार्टीचं नाव आहे अर्चना वानवडकर, पिंजरा सांस्कृतिक कला केंद्र वेळे, जिल्हा सातारा. विभागून देण्यात आलेला आहे. कालिका लोकनाट्य सांस्कृतिक कला केंद्र चोराखळी, जिल्हा धाराशिव. कालिका लोकनाट्य सांस्कृतिक कला केंद्र चोर.
एक सेकंड. Ready, smile.